श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 320. जनकाला वाटले, कर्म करून मला काही प्राप्त करून घ्यावयाचे किंवा अक्रिय राहून मला काही साध्य करावयाचे आहे असेही नाही. कारण कर्म करण्याने जे काही प्राप्त होणार ते मिथ्याच आहे. त्यामुळे शास्त्रविहित क्रिया मी केल्या किंवा न केल्या तरी त्यापासून मला काही प्राप्त करून घ्यावयाचे नाही व त्यात माझ्या दृष्टीने ग्राह्य असे काही शेष नाही. यास्तव हा माझा देह उठून पूर्वीप्रमाणे क्रमप्राप्त व्यवहार करीना का? कारण ह्या देहाची काहीच हालचाल झाली नाही तर तो शुष्क होईल, परंतु त्यात काय अर्थ आहे? मन निष्काम, सम आणि आसक्तिरहित असले म्हणजे प्रारब्धानुसार शरीराच्या अवयवांची हालचाल झाली किंवा न झाली तरी त्यामुळे पापपुण्याचा उदय होण्याची शक्यता न राहिल्यामुळे त्याची किंमत सारखीच. कर्माचे कर्तृत्व आणि त्यांच्या फलांचे भोक्तृत्व मन आपल्याकडे ओढून घेत असते, परंतु त्या मनाला स्वरूपानुभवामुळे पूर्ण शांत अशी स्थिती प्राप्त झाली आणि कर्तृत्व व भोक्तृत्व यांच्या संबंधीच्या त्याच्या भ्रमाचा निरास झाला की करून अकर्ता आणि भोगून अभोक्ता अशी स्थिती मनुष्याला प्राप्त होते. कर्तृत्व आणि भोक्तृत्व यांच्या संबंधाने माणसाचा जो निश्चय असेल त्याला अनुरूप अशा क्रियादिकांमध्ये तो विविध व विचित्र अनुभव घेत असतो. सांप्रत माझ्या बुद्धीमधील कर्तृत्व भोक्तृत्वाचा रोग नष्ट झाला असून माझ्या बुद्धीला आत्म्याच्या अनुसंधानाखेरीज दुसरा कोणताही विषय शिल्लक राहिलेला नाही. यास्तव क्रियापरता आणि अक्रियता यांच्यामुळे इष्ट अनिष्ट फलप्राप्ती किंवा पुनर्जन्मादी फलप्राप्ती यांच्या संबंधीच्या सर्व शंका कुशंकांचा त्याग करून आणि मन शांत ठेवून या देहाला त्याचे प्राप्त व्यवहार मी खुशाल करू देतो. वसिष्ठ म्हणाले, रामचंद्रा, अशा रीतीने आत्मगत भाषण केल्यानंतर जगताला प्रकाश देण्याचे आपले स्वाभाविक कर्म करण्यासाठी सूर्य ज्याप्रमाणे उदय पावतो त्याप्रमाणे आपले प्राप्त कर्म, कर्तृत्व व भोक्तृत्व यांच्याविषयीच्या अभिमानाने रहित बुद्धीने करण्यास प्रवृत्त झालेला जनक राजा आपल्या स्थानावरून उठला व इष्ट अनिष्ट भावनांचा त्याग करून त्याने आत्मजागृतीत राहून सुषुप्ती अवस्थेमध्ये असल्याप्रमाणे आपल्या सर्व क्रमप्राप्त क्रिया केल्या. देवांचे पूजन, दानधर्म वगैरे सर्व आन्हिक क्रिया करून ती रात्र त्याने ध्यान लीलेत व्यतीत केली.
पहाट होताच ज्याचा सर्व विषय भ्रम झाला आहे अशा मनाला एकाग्र करून तो आपल्या चित्ताला बोध करू लागला. तो म्हणाला, हे माझ्या चंचल चित्ता, हा संसार तुला सुखदायक होणार नाही. यास्तव शांत हो, कारण शांतीनेच विक्षेपरहित आणि सारभूत असे आत्मसुख तुला प्राप्त होईल. तू जसजसा संकल्प करीत राहशील तसतसा त्या संकल्पाच्या योगाने तुझ्या चिंतेचा संसार वृद्धिंगत होत जाईल. वृक्षाला पाणी शिंपल्याने त्याला जशा असंख्य फांद्या फुटतात त्याप्रमाणे विषयभोगांची निरंतर इच्छा करत गेल्याने तुला अनंत व्यथा भोगाव्या लागतील. कारण जन्ममरणरूपी असा हा संसार विषय चिंतनाच्या योगानेच निर्माण झालेला आहे. तस्मात या विचित्र चिंतेचा त्याग करून तू शांत हो. हे माझ्या विवेकी चित्ता, तराजूच्या एका पारड्यात शमसुख आणि दुसऱ्यात नश्वर संसारसृष्टी घालून दोहोंची तुलना करून पहा आणि त्यानंतर संसारात सार असे काही दिसले तर त्यावर खुशाल आसक्त हो. परंतु ज्या अर्थी हे सर्व असार आहे त्या अर्थी तू त्यावरील आस्था त्याग कर. हे असार असलेले दृश्य विश्व दर्शनार्ह आहे असे समजून ते प्रिय मानू नकोस, तर केवळ दोहोंचा साक्षीभूत राहून आणि आत्मरत होऊन यथेच्छ विहार कर. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरि ओम तत्सत.